शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना चैत्रबन फर्म यांनी केले मोलाचे सहकार्य. कडाक्याच्या थंडीत शाळेतील विद्यार्थ्यांना स्वेटर वाटून कोयना विभागातील कुसवडे येथील चैत्रबन फर्म यांनी समाजात एक चांगला संदेश देत शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना मोलाचे सहकार्य दिल्यामुळे विद्यार्थीही खुश झाले होते. अशीच मदत विभागातील कोंडवडे, कुसवडे, देवघर, वागणे, चिरंबे, नाव, गोठणे, गोशेडवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांना दिली असून यावेळी चैत्रबन फर्म यांच्या वतीने प्रशांत पवार, रंजना पवार, याराना ग्रुपचे सदस्य समर्थ चव्हाण, किरण मोहिते, ग्रामस्थ गोविंद कुराडे, श्रीरंग निंबाळकर, मेंढेघरचे सामाजिक कार्यकर्ते सूरज कदम हजर होते. यावेळी शाळेतील शिक्षकांनी या दानशूर व्यक्तींचे आभार मानले आणि त्यांचा यथोचित सत्कारही केला. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.